शेतकरी मित्रांनो, हे बघा, पाणी पडण्याच्या पहिलाच हे हरभरा आहे पहा. याला पहा फुल येऊ लागलेत. हे पहा, तुम्हाला लावून फिरून दाखवतो बघा. हे पहा फूल, हे पहा इथं मोगा आहे पहा. हे बघा, हे पूर्ण मोगा. हे पहिलाच हरभरा आहे. एक फवारणी आणि याला एक पाणी झालं बघा. फवारणीच्या फवारणी पहिला झालं, पाणी पुन्हा मारले त्याला, पाणी तुषारनं पाणी दिलेले आहे. हे पहा, ओलकी जमीन आहे. हे बघा फूल, हे पहा जमीन ओलकीच आहे. फक्त एक फवारणी झाली आणि याच्यामध्ये बी फवारणीमध्ये एक बुरशीनाशक यूज केले आणि दुसरं आहे बुरशीनाशकचं पाकीट तुम्हाला दाखवतो बघा. हे पहा, हे पहा, हे बुरशीनाशक आहे ट्रॉपिकल ॲग्रोचं. मिथलॅक्झिल आठ पर्सेंट आहे, mancozeb sixty four percent W P हे आहे पहा, हे आहे. आणि इमामेक्टिन बेन्झॉईट ते कोणत्याही कंपनीचं यूज केलं तर चालते, कारण आळी तर नाहीच, एक रक्षा एक सुरक्षा म्हणून यूज करायचा. जर नसेल तर का आवश्यकता नाही, पण उगा राहणं जरुरी आहे, ते एक यूज करा. आणि हे बुरशीनाशक आळी आणि फुटाव वाढण्यासाठी कोणतं बी चांगलं जे टॉनिक जेणेकरून झाडाची ग्रोथ होईल ते एक टॉनिक फर्स्ट टाईमला यूज करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून तुमची राय जरूर कळवा. धन्यवाद.